जर सकाळी मुलांना आपल्याला समजा 9, 9:30, 10ला, 10 धरू आपण. 10ला समजा शाळेत जायचंय, तर त्याच्या आधी त्याचं सकाळचं सगळं शिवशीचा कार्यक्रम, खाणं हे सगळं झालं पाहिजे.
हो.
मग कधी उठायचं त्याच्यासाठी? आणि त्या ज्या वेळेला उठायचं असेल त्याच्या आधी किमान 9 तास तरी आधी झोपलं पाहिजे.
ओके.
जर तुम्ही रात्री 10, 10:30, 11 घरी यायला होत असतील, त्यानंतर तुम्ही जेवत असाल आणि आपली अशी अपेक्षा असेल, की बाळांनी म्हणजे मुलांनी आपल्या लवकर उठावं आणि हे सगळं करून शाळेत जावं, तर हे खूप जास्त अपेक्षा आहेत. त्यापेक्षा तुमचं रुटीन काहीही असू दे, मुलं ही 9, 9:30 पर्यंत झोपली पाहिजेत.
बरोबर.
तर त्यांची झोप पूर्ण होईल आणि ते सकाळी उठून सगळं त्यांचं आवरून मग ते शाळेत जातील फ्रेश होऊन. हे जास्त महत्त्वाचं.
बरोबर.
सगळी लाईफस्टाईल ही चेंज झाली आता. त्यामुळे आपल्याही शरीरावर खूप जास्त परिणाम झालेले आहेत. त्यामुळे सगळ्यांनीच लवकर झोपणं आवश्यक. म्हणजे अगदी आज तुम्ही हे सगळं ऐकताय तर आजपासूनच सुरुवात करा, की आपलं सगळं रुटीन हे आधी कसं येईल.
हो. बरोबर. कारण खूपदा असं होतं, की मुलं शाळेला जायच्या आधी 1 तास उठतात आणि मग तेवढ्या ह्याच्यात आई-वडिलांची ती कसरतच असते, की पटपट त्याला अंघोळ घाला, हे करा आणि एकदाचा गेला.
हो, हो, हो.
तर ते तसं न करता.
त्यापेक्षा लवकर झोपलं, लवकर उठलं, जो सगळेजण छान असतात मूडमध्ये, तर तो वेळ तुम्हाला जास्त मिळेल. म्हणजे रात्री जागत बसण्यापेक्षा सकाळचा वेळ, सकाळची कामं सगळ्यांनी एकत्र करणं यातनं एक शिस्त पण लागते.
सकाळचा. बरोबर.